नमस्कार मित्रांनो, साईदेवा प्रॉपर्टी कन्सल्टंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक 15 एकरचा ॲग्रिकल्चर लँड या रस्त्यालगत बघतोय. तर आपण बघायचं झालं तर हा बघा, हा जो कंपाऊंड आहे तिथनं या प्लॉटला स्टार्ट होते, हा त्यासाठी रस्ता आहे. तर याचा फ्रंटेज मित्रांनो बघायचं झालं तर खूप मोठ्या प्रमाणातला मोठा फ्रंटेज या जमिनीला आहे. संपूर्ण जागेला तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. आजूबाजूला सगळे फार्म हाऊस असलेली ही एरिया आहे आणि हायवेपासून नजीकच्या अंतरावर मुरबाडमध्ये हा प्लॉट आहे. हा बघा, हा पूर्ण कंपाऊंड, तर तो हा शेवट आहे या प्लॉटचा. इथून हा पूर्ण फ्रंटेज रस्त्यालगतचा, हा या पूर्ण हा फ्रंटेज आणि ही सुरुवात होती आहे या प्लॉटला. तर हा पूर्ण मित्रांनो प्लॉट आहे. आपण आता प्लॉटमध्ये जातोय. हा 15 गुंठ्याची, 15 एकरचा हा ॲग्रिकल्चर लँड, सुंदर सर्व सपाट अशी ही जमीन आहे. 15 एकर जमीन आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण रिसल प्लॉट आहे, टायटल क्लिअर लँड आहे. या ठिकाणी इथे यांचं ऑफिससाठी इथे कंटेनर आणून ठेवलं होतं, पुढे त्यांनी काही केलेलं नाही आहे. हा संपूर्ण कंपाऊंड, आजूबाजूला रहदारी असलेला एरिया, फार्म हाऊस आहे साईडला सगळे. हा मागे जेवढी सपाट जमीन दिसतीये ही सर्व जमीन. हा बघा कंपाऊंड तिकडे, हा इथपर्यंत हा पूर्ण लँड संपूर्ण सपाट आहे. सिंगल ओनर, या ठिकाणी लाईटची व्यवस्था, समोरच फार्म हाऊस. मित्रांनो, ही जमीन आपण पर्पजचा जर विचार केला तर या ठिकाणी ॲग्रिकल्चर प्लॉटिंग असेल, फार्मिंग प्रोजेक्ट असतील, ॲग्रोनिक प्रोजेक्ट असतील किंवा शेतीलायक आणि NAमध्ये जर आपण विचार करायचं झालं नॉन ॲग्रिकल्चर लँडमध्ये कन्वर्ट करून NA प्रोजेक्टसुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. मुरबाडचं जे बसस्टँड आहे त्या ठिकाणी वरून, त्या मुरबाड बसस्टँडवरनं याचं अंतर हे 12 किलोमीटरच्या आसपास होईल. त्यानंतर ठाणे, कल्याण, मुरबाड आणि माळशेज घाटापर्यंतचा जो हायवे आहे ते पुढे न जाता मधूनच एक स्टेट हायवे आहे. त्या स्टेट हायवेच्या टार रोडला हा पूर्ण ॲग्रिकल्चर लँड टच आहे. हा 15 एकरचा संपूर्ण ॲग्रिकल्चर लँड, सिंगल ओनर, पूर्ण कंपाऊंड, पूर्ण सगळं रेडी सेटअपमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहे मित्रांनो. तर आजूबाजूची ही बघा व्हॅली टाईप सगळी झाडी आहे आणि संपूर्ण रहदारीचा एरिया असल्यामुळे कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी नाही आहे. तर ही जमीन आम्ही या ठिकाणी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या जमिनीला व्हिजिट करायची असेल तर आमच्या प्रॉपर्टी कन्सल्टचं जे चॅनल आहे त्याला आपण पहिले सबस्क्राईब करा आणि आमच्याशी संपर्क करून हिला लगेचच व्हिजिट करून आपण बघू शकतो. आणि संपूर्ण टायटल क्लिअरवाला ही लँड असल्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. तर ही जागा व्हिजिट करायची असेल तर आम्हाला आम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. हिचा रेट जो कोट करण्यात आलेला आहे तो हे 18 लाख रुपये एकर बोलतायत, पण निगोशिएबल करतील. टायटल क्लिअर आणि मोठा टार रोडला टच, सिमेंट कॉन्क्रीट रोड एक मोठा मध्यंतरून जो स्टेट हायवेपासून निघतो 3 किलोमीटरवर, त्यालासुद्धा ही जमीन टच आहे आणि नजीकच्या अंतरावर आहे. माळशेज घाटाचं जे लोकेशन आहे त्याचं लोकेशनसुद्धा इकडनं आपण पाहता येऊसारखं लोकेशन आहे. माळशेज घाट असेल, दाऱ्या घाट असेल, गोरखगड असेल, अशा अनेक प्रकारचे ट्रेकिंग पॉईंट या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी आपण अनेक पर्पज करू शकतो. त्यामुळे ही जमीन आपल्याला आवडल्यास आम्हाला नक्की संपर्क करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.